नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे कोण जिंकणार बिग बॉस हिंदी सीझन एकोणावीस. आतापर्यंत भरपूर गोष्टी घडल्या हिंदीच्या बिग बॉसमध्ये. मराठी बिग बॉस पण लवकरात लवकर येणार आहे, त्याची घोषणा सुद्धा झालेली आहे. भाऊचा धक्का, अर्थातच Ritesh देशमुखच बिग बॉस एकोणावीस नाही, Big Boss marathi सीझन सहा हे होस्ट करणार आहे आणि त्यामुळेच भरपूर गोष्टी आहे चर्चा करण्यास. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. कोण जिंकणार हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीस? चला पुढे बोलूया. तर जवळपास तीन महिने होत आलेले आहे बिग बॉस हिंदी एकोणावीस आता समाप्ती होणार आहे. आज त्याची घोषणा होणार आहे. सर्वप्रथम तर कोण कोण सदस्य आहेत त्यावर एकदा बोलूया. पहिला आपला महाराष्ट्राचा pranit more. तर प्रणित मोरेवर भरपूर गोष्टी घडताना आपण बघितलं होतं. आधी एवढा चांगला खेळत नव्हता, परंतु आता विनर होणार यावर एक शिक्कामोर्तब होताना दिसतोय, कारण भरपूर प्रसिद्धी प्रणित मोरेला आता मिळतीये. आपण एकदा स्पर्धा बघूया. तर दुसरा आहे gaurav Khanna. तर gaurav Khanna सुद्धा अतिशय चांगला खेळताना संपूर्ण सीझन एकही शिवी दिली नाही, काही नाही, अत्यंत चांगला खेळताना दिसतोय. तो सुद्धा विनर होऊ शकतो ही चर्चा रंगताना दिसतेय. तीन नंबरला farana Bhatt. अ, संपूर्ण सीझन जसं की आपण मागच्या मराठी बिग बॉस सीझन पाच मध्ये आपण निखिलला बघितलं होतं, संपूर्ण भांडण वगैरे, त्याचप्रमाणे फराना करताना दिसती. चार नंबरला जर बघायचं झालं तर आपले तानिया मित्तल. तानिया मित्तल शेवटपर्यंत फेकतच आलेली आहे. संपूर्ण जे काय आपण सीझन बघितलं असेल संपूर्ण गोष्टी फेकताना दिसते की माझा बंगला आहे, माझ्या गोष्टी आहे, तो भाग वेगळा, परंतु अजूनही टिकेला आहे, मनोरंजन करते, असं एक प्रकारे चर्चाच सुरू राहत असते. परंतु इथपर्यंत आलेली म्हणजे अर्थातच काही गोष्टी आहेच. आणि शेवटला जो येतो तो म्हणजे अमाल मलिक. अमाल मलिक कधी प्लस कधी मायनस, भरपूर गोष्टी घडताना दिसतात. नक्की प्रसिद्धीचं नाव आहे, मोठमोठे गाणे त्याने दिलेले आहे, डायरेक्टर आहे, म्युझिक डायरेक्टर. तर हे पाच जण आपल्याला दिसत आहे. आणि याच्यामध्ये जर बघायचं झालं तर कोण विनर होणार याकडे संपूर्ण गोष्टीची चर्चा चालू आहे सध्या. प्रणित, आपण नक्कीच प्रणित मोरेला सपोर्ट करतोय. महाराष्ट्राचा एकच खेळाडू, एकच स्पर्धक आपल्याला तिथं दिसला. अ, सुरुवातीला जर आपण बघितलं तर एवढा चांगला खेळत नव्हता, परंतु आता नंबर एकला म्हणजे विजेता जवळपास दिसतोय आपल्याला. भरपूर पोस्टर, भरपूर सपोर्ट त्याला महाराष्ट्रातून मिळतोय, संपूर्ण भारतातून मिळतोय एक प्रकारे. दुसरं जर बघायचं झालं तर gaurav Khanna आणि, अ, pranit more हे दोन आपल्याला टॉप टू मध्ये दिसत आहेत सध्या जरी बघायचं झालं तर, आणि दोघंही अत्यंत चांगले मित्र आहेच, जोडी आपल्याला तिथं दिसतीये. दुसरं जर बघायचं झालं, तिसऱ्यामध्ये जर आपण बघायचं तर तानिया मित्तल झाली, फराना झालं किंवा अमाल मलिक, अ, हे थोडेसे तीन चार पाचच्या स्टेपने आहे. तीन नंबरला नक्कीच अमाल मलिक, चार नंबरला फराना आणि पाच नंबरला तानिया मित्तल, या प्रकारे समीकरण दिसणार आहे. म्हणजे सरळ सरळ जर कधी क्रमांक सांगायचं झालं तर पहिला आहे pranit more, त्यानंतर gaurav Khanna, त्यानंतर जर बघायचं झालं तर अमाल मलिक आणि त्यानंतर जर बघायचं झालं तर फराना आणि त्यानंतर तानिया मित्तल. तर या प्रकारचं समीकरण जवळपास दिसणार आहे. आज फायनल दिवस आहे, हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीस आज विनर कळणार. याच सीझनमुळे मराठी बिग बॉस थोडंसं पुढे गेलं, नक्कीच त्याची घोषणा झालेली आहे. लवकरात लवकर मराठी सीझन सहा आपल्या भेटीस येणार आहे. रितेश भाऊच होस्ट करणार आहे, हे जवळपास शिक्कामोर्तब झालं आहे. परंतु कोण कोण स्पर्धक असणार त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवतात, ते पण आपल्याला लवकरात लवकर कळणार आहे. सरळ सरळ डिसेंबरच्या शेवटी शेवटी किंवा जानेवारीच्या एक दोन आठवड्यातच Big Boss marathi सीझन सहा सुरू होईल. परंतु या गोष्टीवर नक्कीच चर्चा रंगते की कोण कोण येणार, काही रील स्टार राहणार. मागचं जसं समीकरण होतं, काही सुपरस्टार होते, काही रील स्टार होते, काही मालिकेतील स्टार होते, त्याच प्रकारचं इथे सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये समीकरण दिसणार आहे. काही मोठे स्टार सुद्धा येणार, काही रील स्टार सुद्धा येणार आणि काही मालिकेतील स्टार येणार. तर नक्कीच त्यावर आपली नजर आहेच. तर हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीस समाप्त होणार आहे. आज प्रणित मोरेला सपोर्ट आहे, भरपूर गोष्टींचा सपोर्ट त्याला मिळत आहे, पोस्टर लागलेले आहे आणि नक्कीच अत्यंत चांगला खेळत आहे. अजूनही त्याला सपोर्ट केला नसेल, वोट केला नसेल तर नक्की करा. प्रणित मोरे जिंकलाच पाहिजे. चर्चा ही सुद्धा आहे की प्रणित भाऊ आपल्याला मराठी बिग बॉस सीझन सहा मध्ये दिसू शकतो, वाईल्ड कार्ड एंट्री त्याची होऊ शकते, ही सुद्धा चर्चा रंगताना दिसते. परंतु सध्या जर बघायचं झालं तर वोट करणं, सपोर्ट करणं, पाठिंबा देणं अत्यंत गरजेचं आहे. प्रणित आज विजेता होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा की कोण विजेता होणार, हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीसचं कोण विजेता होणार, नक्की कमेंट करा. मराठी बिग बॉस लवकरच येत आहे, त्यावर पण व्हिडिओ येणार आहे. सबस्क्राईब अजूनही चॅनल केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.